पंचगंगा कारखान्यावर पी एम पाटील गटाची एकतर्फी सत्ता, सर्व निवडी बिनविरोध. नूतन संचालक मंडळामध्ये नव्या पाच चेहऱ्यांना संधी. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये विद्यमान चेअरमन पी एम पाटील यांच्या गटानं पाचव्यांदा झेंडा फडकवलाय. एका सेवानिवृत्त कर्मचाऱ्यासह पाच नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली. सलग पाचव्यांदा पी एम पाटील गटाने पंचगंगा साखर कारखान्यावर सत्ता स्थापन केली. कबनूर येथील देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखान्याची सन दोन हजार पंचवीस दोन हजार तीस सालची संचालक मंडळाची निवडणूक बिनविरोध झाली. यामध्ये नवीन पाच चेहऱ्यांना संधी देण्यात आली. त्यामध्ये कारखान्याचे सेवानिवृत्त जनसंपर्क अधिकारी बापू भागोजी मोटे यांचा समावेश आहे. तर व्हाईस चेअरमन जयपाल कुंभोजे, संचालक एम आर पाटील व सुनील तोरगल या तीन विद्यमान संचालकांना विश्रांती देण्यात आली. स्वर्गीय रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या निधनानंतर पी एम पाटील यांनी कारखान्याच्या संचालक मंडळाची निवडणूक सलग दुसऱ्यांदा बिनविरोध केली असून सलग पाचव्यांदा पी एम पाटील गटाची सत्ता कारखान्यावर स्थापित झाली. शनिवारी अर्ज माघारीच्या दिवशी अ वर्ग ऊस उत्पादक सभासद गटातून चोवीस उमेदवारांपैकी बारा जणांनी माघार घेतली. अ वर्ग ऊस उत्पादक सर्वसाधारण महिला प्रतिनिधी गटातून चारपैकी दोन महिलांनी माघार घेतली. तसेच ब वर्ग व्यक्ती सभासदातून सहापैकी पाच जणांनी व ब वर्ग संस्था सभासदातून सहापैकी पाच जणांनी माघार घेतली. तसेच अ वर्ग उत्पादक अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून भूपाल लक्ष्मण मिसाळ यांचा एकमेव अर्ज छाननीवेळी राहिल्यानं ते बिनविरोध निवडून आले होते. संचालकांच्या एकूण सतरा जागेसाठी पी एम पाटील गटाचे सतरा उमेदवार निवडणूक रिंगणात राहिल्यानं ही निवडणूक बिनविरोध झाली. पी एम पाटील गटाचे सर्व संचालक बिनविरोध निवडून आल्याचं समजताच सभासदांनी फटाक्यांची आतषबाजी करत व गुलालाची उधळण करून एकच जल्लोष केला. सभासदांनी पी एम पाटील व प्रमोद पाटील यांना खांद्यावर उचलून घेत आनंद साजरा केला. निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची निवडणूक पार पडली. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून संजय तेली यांनी काम पाहिलं. त्यांना सहाय्यक निबंधक तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुनील धायगुडे, सहाय्यक सहकारी अधिकारी विनायक गणपती खोत यांचं सहकार्य लाभलं. निवडून आलेले नवनिर्वाचित संचालक: अ वर्ग ऊस उत्पादक गट पी एम पाटील कबनूर, कुमार भूपाळ खुळ रुई, प्रताप उर्फ बाबा शामराव पाटील शिरोळ, रावसाहेब बापू भगाटे नांदणी, प्रताप नाथा नाईक घालवाड, प्रकाश बाळकू खोबरे तारदाळ, प्रमोद पिरगोंडा पाटील कबनूर. नवीन चेहरे महावीर श्रीकांत चौगुले मानकापूर, बाबासो अण्णासो पाटील हसूर, विशाल रघुवीर आवटी अकिवाट, संजय तात्यासो देसाई सदलगा, बापू भागोजी मोटे पट्टणकोडोली. अ वर्ग उत्पादक महिला गट सौ रंजना लक्ष्मण निंबाळकर हेरले, सौ शोभा रावसाहेब पाटील नेज. ब वर्ग व्यक्तिगट संतोष विश्वंभर महाजन मानगाव. ब वर्ग संस्थागट धनगोंडा बाळगुंडा पाटील कोथळी. अनुसूचित जाती वर्ग उत्पादक भोपाल लक्ष्मण मिसाळ घोसरवाड. नूतन संचालकांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.